नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा या मालिकेला प्रेक्षक पसंती देत आहेत. मालिकेच्या कथानकावर आणि शिवा या पात्रावर प्रेक्षक भरभरून प्रेम करताना दिसत आहेत. या मालिकेत शिवा हे पात्र अभिनेत्री पूर्वा फडके साकारत आहे. शिवा या मालिकेतून पूर्वा घराघरात पोचली. अभिनेत्रीने शिवा या मालिकेआधी फुलाला सुगंध मातीचा, अजूनही बरसात आहे, भाग्य दिले तू मला या मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. मात्र shiva shiva या मालिकेतून मध्यवर्ती भूमिका साकारताना दिसत आहे. शिवा हे पात्र साकारत पूर्वाने प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. तर शिवाची स्टाईल, तिचं वागणं, बोलणं आणि मदतीसाठी कायम तत्पर असणं प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. मालिकेतील मुख्य भूमिकेसाठी शिवाने तिचा लूक खरंच बदलला आहे. अभिनेत्रीने हवा तसा लूक यावा म्हणून आणि भूमिका उत्तम दिसावी म्हणून केसही कापले आहेत. पूर्वाचं लग्न झालं असून तिचा नवराही सिनेविश्वात कार्यरत आहे. पूर्वाचं लग्न प्रकाशयोजनाकार अमोघ फडके यांच्याबरोबर झालं आहे. त्यांच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. तिचा नवरा विविध नाटकांसाठी लाईट्सचं काम पाहत आहे. अमोघला या क्षेत्राशी निगडीत म्हणजे झी नाट्यगौरव सर्वोत्कृष्ट प्रकाशयोजना व्यावसायिक नाटक जन्मवारी हा पुरस्कार मिळाला आहे. तर यासह अमोघने आजवर जर तरची गोष्ट, चर्चा तर होणारच, कुर्र या व अशा बऱ्याच नाटकांसाठी प्रकाशयोजनाची धुरा सांभाळली आहे. पूर्वा व अमोघ यांचं वैवाहिक आयुष्यही आनंदात सुरू आहे. आपल्या कामातून ब्रेक घेत दोघंही क्वालिटी टाईम स्पेंड करताना दिसतात. तर तुम्हाला अभिनेत्री पूर्वा फडके व अमोघ फडके यांची जोडी कशी वाटते ही कमेंटमध्ये नक्की सांगा.